विरगाव पोलीस स्टेशन हद्दीत घरगुती वादातून तरुणाची हत्या, दोन आरोपींना अटक. घरगुती वादातून मारहाण करून हत्या केल्याची घटना काल रात्री 10 वाजण्याच्या सुमारास चिंचडगाव येथील बस स्थानकाजवळ घडली आहे. सुनील कडुबा वाघ, वय वर्ष 30, राहणार चिंचडगाव असे या घटनेतील मयत व्यक्तीचे नाव आहे. तर विजय पुंजाहरी वाघ व पोपट उर्फ भावड्या लहानू वाघ, दोघेही राहणार चिंचडगाव अशी संशयित आरोपींची नावे आहेत. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार घरगुती वादातून विजय वाघ व पोपट वाघ यांनी लाठीने व बुक्क्याने मारहाण करून सुनील कडुबा वाघ यांची हत्या केली. घटनेची माहिती मिळताच विरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. मयताच्या मृतदेहास शवविच्छेदनासाठी वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणात हिम्मत नारायण भोसले, राहणार भामठाणा, तालुका श्रीरामपूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार विजय पुंजाहरी वाघ व पोपट उर्फ भावड्या लहानू वाघ या दोघांविरोधात विरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे हे करत आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक विजयकुमार राठोड यांनी दिली.
काल 6 जानेवारी 2025 रोजी रात्री 9:50च्या आसपास चिंचडगाव रोड लगत पोलीस स्टेशन विरगाव या ठिकाणी एक मयत सुनील कडू वाघ याची बॉडी मिळाल्याने गुन्ह्याचा तपास सुरू झाला. त्या अनुषंगाने विरगाव पोलीस स्टेशनचे API Waghmode व त्यांची चमू, त्यांची टीम तिथे पोहोचली आणि त्यांनी तात्काळ इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं. माहिती मिळाल्यानंतर जो मयत इसम होता त्याची जेव्हा ओळख पटली, त्याच्यानंतर तात्काळ त्यांनी तपासाचे सूत्र हलवले आणि त्याचं भांडण त्यांच्याच नातेवाईक आहेत त्यांच्याबरोबर झाले अशी माहिती मिळाल्याने जे आरोपी आहेत पोपट उर्फ भावड्या लहानू वाघ आणि विजय पुंजाराम वाघ यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि पुढचा तपास सुरू आहे.
वाद कशा होता काही?
वाद त्यांचा आधीपासूनच छोटे मोठे भांडणं होते आणि त्याचा अजून तपास चालू आहे.